The max न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आपण आहोत प्रभाग क्रमांक 2 मध्ये. आपले प्रभाग क्रमांकाचे 2चे उमेदवार आहेत निकुल शाहुल ढोणे. यांच्या वार्डात काही समस्या आहेत, म्हणजे पाणी लोकांना मिळत नाही, गंदगी, घाणीचे साम्राज्य, विहिरीला अजूनपर्यंत कटरे लागले नाही आणि लोक फार त्रस्त आहेत. त्याच्यासाठी यांनी एक नियोजन केलेलं आहे का बा निवडून आल्यावर तुम्ही काय काय करणार?
पाण्याची समस्या आहे, पाण्याची, वीज आणि जे खंबे रोडवर आहेत त्यांची आणि गंदगी जे इकडं म्हणजे लोक कचरा, गाडी येत नाही जी बिलकुल सफाई आणि विहिरीवर जे जाली आहे, विहीर ओपन आहे, कचरा आहे पुरा, इथं धोक्याच्या कारण आहे विहीर.
काय काय त्रास आहे तुमच्या वार्डामध्ये? काय काय पाहिजे तुम्हाला? काय काय समस्या आहे तुमच्या वार्डाच्या?
पाण्याची समस्या आहे, न्या विहिरीचा त्रास आहे.
या जनतेचं असं म्हणणं आहे का बा अजूनपर्यंत विहिरीवर कचरा लागलेला नाही, घाणीचे साम्राज्य, घाणीचे साम्राज्य. आपल्याकडे ठेका द्या, टेंडर दिला जातो साफसफाईच्या, तो साफसफाईचा ठेकेदार म्हणतो का 46 लेबर माझे काम करतात, तरी इथं पूर्णपणे घाणीचे साम्राज्य, पूर्ण घाण बघा, हे घाण बघा, इथे कधीच साफसफाईला कोणी येत नाही, कोणी कचरा गाडी पण येत नाही, असं यांचं म्हणणं आहे. आणि फक्त बा याच्या पहिले जे नगरसेवक आले त्यांनी फक्त भूलथापा दिल्या आणि वार्डाकडे पूर्णपणे दुर्लक्ष दिलं. काँग्रेसची सरकार, शिवसेना आणि बसपा या तिन्ही मिळून 5 वर्ष नगरपंचायतवर सत्ता होती, पण त्यांनी कोणत्याच प्रकारे शहराचा विकास केला नाही असं यांच्या. विकास झाला का तुमच्या वार्डाचा?
काय नाही झाला जी.
विकास झाला तुमच्या वार्डाचा?
नाही ना.
नाही.
5 वर्ष शिवसेनेची सत्ता होती.
काँग्रेस, शिवसेना, बसपा या तिन्हींची सत्ता होती.
तिघाची सत्ता होती, पण काहीच काम नाही.
म्हणजे कोणत्याच प्रकारे काम झालं नाही बा वार्डाचा, फक्त यांना भूलथापा दिल्या, भूलथापा देऊन निवडून आले आणि बादमध्ये जनतेला विसरून गेले. आता याचं असं म्हणणं आहे का बा मी निवडून आल्यावर या वार्डाच्या, आपण निवडून आल्यावर या वार्डात काय काय सुखसुविधा आणणार जनतेसाठी, काय काय काम करणार जनतेसाठी तुम्ही?
पाण्याची समस्या आहे, पाणी, वीज, लाईट, खंब्याच्या सगळ्या समस्या.
निवडून अगर जनतेनं यांना दिलं तर हे पहिले वार्डाच्या समस्या सोडवतील, जनतेच्या हितातले काम करतील, जनतेला कोणत्याच प्रकारे तळा जाऊ देतील नाही, जनतेच्या साथमध्ये राहणार, जनतेला पूर्णपणे वेळ देऊन जनतेची हर समस्या ऐकून घेऊ, असं यांचं म्हणणं आहे. The max news channel, Sunil Maidile. धन्यवाद. आपल्या संगे आपल्या विरोधामध्ये बलाढ्य उमेदवार आहेत, एक राष्ट्रवादीच्या, एक काँग्रेसच्या. आणि नगराध्यक्षासाठी काँग्रेसच्या कुंदाताई कंगाले आहेत, ज्या 5 वर्ष सरपंच आणि 5 वर्ष सभापती. त्यांनी या शहराच्या पहिले काही विकास केला आहे का?
दिसला तर नाही कधीच काम.
त्या ज्या नगराध्यक्षाच्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत, कुंदाताई कंगाले, त्यांनी काही विकास केला या गावचा?
काहीच नाही.
काही विकास केला का?
नाही.
कोणत्याच प्रकारे विकास त्यांनी केला नाही, काही विकास केला नाही अजूनपर्यंत.
कोणीच नाही केला विकास.
फक्त विकासावर तुम्हाला मतं मागण्यात आली, फुल थापा देण्यात आल्या, बस.
हो.
पण तुमच्या वार्ड प्रभागाचा विकास झाला नाही.
नाही झाला.
म्हणजे ग्रामपंचायतच्या काळात जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी याच्या पहिले पण कोणताच विकास केला नाही, सभापती असताना पण कोणता विकास केला नाही. याच्या 2015 मध्ये काँग्रेस, शिवसेना, बसपाची सरकार असताना कोणत्याच प्रकारे शहराचा विकास झाला नाही, शहराचा चेहरा बेरा बदलला नाही. 5 वर्षांपासून प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे आज हे असे हाल आहे त्या शहराचे. तरी आता यांचं असं म्हणणं आहे का बा आम्ही निवडून आल्यावर आपल्या प्रभागाचं पहिले पहिले सुंदरीकरण करू, वार्डाला एक नंबर बनवू, सर्व जनतेच्या समस्या ऐकून घेऊ, हे यांच्या म्हणणं. हे ढोणे साहेब अजून काही बोलतील. आता तुम्ही निवडून आल्यावर पहिले लोकांच्या कोणत्या कोणत्या समस्या सोडवणार?
लोकांची ज्या मेन समस्या आहे पाण्याच्याच, मेन पाण्याच्या.
पाण्याच्या. सर्वात पहिले निवडून आल्यावर पाण्याची समस्या जनतेला भिवापूर शहरात, सर्व शहरात त्या पाण्याच्या समस्या आहेत. काहून का कोणाला नळ मिळाले नाही, गढूळ पाणी येत राहतो. काही लोकांनी नालीमध्ये गटर लाईन जोडली आहे, त्याच्यावर प्रशासकाचे लक्ष नाही, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याचे लक्ष नाही. दुर्गंध पाणी येते, पाण्याला वास येतो, पाणी गढूळ येते, पण नगरपंचायतचे कर्मचारी हे कुंभकर्ण झोपेत आहेत, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे वचप राहिला नाही, शासनाच्या पण वचप नाही त्यांच्यावर, म्हणून त्यांची मनमर्जी चालते. त्याच्यामुळे भिवापूर जनता त्रस्त आहे. आणि प्रभाग 2चे जे जनता जे सांगून राहिली का आम्हाला पाणी मिळत नाही मुबलक, फक्त खोटे आश्वासन दिले जातात, लोकांना चुत्या बनवल्या जाते, मतं मिळवून घेतल्या जातात. निवडून आल्यावर जनता उपाशी आणि नेता तुपाशी अशी या शहराची आज दशा आहे. भिवापूर शहर एक बाजारपेठ होती, भिवापूर मिरची म्हणून प्रसिद्ध होती, पण आज भिवापूरचे असे हाल आहे का इथं फक्त मिरची कटाई हाय लोकांसाठी रोजगार, त्याच्यामुळे काही रोजगार पण नाही, तिथं नेते देतील मोठे, पण नगरपंचायतमध्ये जे लोक होते त्यांनी कोणत्याच प्रकारे या शहराचा विकास केला नाही, अशी याच्या प्रभाग क्रमांक 2च्या लोकांची म्हणणं आहे. धन्यवाद. The Max News channel, Sunil Maidire.